युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भव्य जिल्हास्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा युवा भीमसेना श्री दोन हजार पंचवीस दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. स्थळ संभाजीराव शिंदे विद्या मंदिर समोर, पोलीस चौकीच्या बाजूला, जुना विडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव वीस अठ्ठावन्न. आयोजक युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य, संस्थापक अध्यक्ष माननीय महेश अण्णा डोलारे.
भारतीय स्टेट बँकेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, भारतीय स्टेट बँकेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, भारतीय स्टेट बँकेच्या नावाने फसवणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा. मी विजयकुमार वासुदेव अंकम. यापूर्वी अनेक वेळा आम्ही धरणे आंदोलन केले असता कोणत्याही शासकीय अधिकृतपणे कोणत्याही प्रकारचं दखल घेण्यात आलेलं नव्हतं नाही. त्यानुसार आज आज अनेक आम्ही अ, अनेक अ, तक्रारी ग्राहक मंच येथे दाखल केल्या असता एका तक्रारीमध्ये ग्राहक मंचने निकाल दिलेला आहे. निकाल देताना ग्राहक मंचने आपलं मत व्यक्त केलेलं आहे. भारतीय स्टेट बँकसारख्या राष्ट्रीयकृत बँक एस बी आयचे तीन अक्षर हे खाजगी कंपन्यांना वापरण्यासाठी देणे हे अयोग्य असल्याचे त्या त्यामध्ये नमूद केलेलं आहे. त्यासोबत भारतीय स्टेट बँकेचे व्यवस्थापक स्टेट बँकेच्या अधिकृत प्रिमायसेसमध्ये जागेमध्ये बसून, ए सीमध्ये बसून गुंतवणूकदारांना S B I mutual fund, S B I life insurance हे प्रायव्हेट कंपन्या असताना स्टेट बँकेचेच असल्याचे दर्शवून, दिशाभूल करून, संभ्रमित करून त्यामध्ये गुंतवणूक घेतलेला आहे. आणि फक्त हे घेण्यामागचं कारण म्हणजे फक्त एक दोन टक्के, पाच टक्के कमिशन किंवा प्रमोशनसाठी ते अशा प्रकारच्या गुंतवणूकदारांचा पैसा नुकसान करायला मागे पुढे विचार करत नाही आहे. अशा शाखा व्यवस्थापकांना व अ, अशा प्रकारे गुंतवणूकदारांचं नुकसान करणाऱ्या अ, बँकेतील कर्मचाऱ्यांना अ, भारत सरकारने कारवाई करून त्यांना कार्यमुक्त केला पाहिजे. आजच्या तारखेला आजच्या तारखेला भारतात बेरोजगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. अशा अ, लोकांना कामावरून कार्यमुक्त करून नवीन जे आज बेरोजगार आहे, असे अनेक टॅलेंटेड लोक आहेत, त्यांना रोजगार द्यावे.
फसवणूक करणाऱ्या स्टेट बँकेतील अधिकारी जर काही सांगत असेल, कोणताही नागरिकाने व्यवस्थापकाने सांगितलेले फक्त तोंडी विश्वास न ठेवता कागदोपत्री पूर्ण सविस्तर माहिती घेऊन अभ्यास करून मगच गुंतवणूक केला पाहिजे. नुसतं बँकेच्या व्यवस्थापकावर विश्वास ठेवून गुंतवणूक करणे टाळावे.
नेमकी तुमची मागणी काय?
भारतीय स्टेट बँकेला आम्ही जेव्हा आर टी I खाली माहिती विचारलं, भारतीय स्टेट बँकेने आम्हाला लेखी दिलेला आहे आर टी आयच्या उत्तरामध्ये, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे एका आर्थिक वर्षामध्ये दोन हजार कोटीचा व्यवसाय त्यांनी केलेला होता, टर्नओव्हर टोटल, त्यापैकी नेट सेल्स साधारण तीनशे कोटी रुपयाचा त्यांनी व्यवसाय केल्याचा दाखवले आणि त्या तीनशे कोटीमध्ये साधारण साधारण तीस कोटी रुपये कमिशन कमवल्याचे त्यांनी दर्शवले. हा कमिशनमध्ये निम्मापेक्षा जास्त कमिशन बेकायदेशीर असल्याचं त्यांनी स्वतः नमूद केलेलं आहे. एका सोलापूरसारख्या शहरात, जिल्ह्यात इतकं जर बेकायदेशीर त्यांनी कमिशन कमवलं असेल तर संपूर्ण भारतात हा आकडा खूप मोठा असू शकेल. तर याकडे निर्मला सीतारामन फायनान्स वित्तमंत्र्याचा किंवा सेबीचं लक्ष नसणे हे आपलं दुर्दैवी आहे. एखादा व्यक्ती, एखादा छोटं प्रायव्हेट कंपनी, छोटी संस्था दोन पाचशे रुपयाचं, हजार दोन हजार रुपयाचा घोटाळा केलं, लगेच त्यांच्यावर ॲक्शन होतोय. भारतीय स्टेट बँकसारख्या राष्ट्रीयकृत बँक एवढी मोठी करोडोमध्ये फसवणूक करत आहे, लोकांची दिशाभूल करून लुटत आहे अक्षरशः, तरीसुद्धा त्यावर कारवाई होत नाही. म्हणजे कुठंतरी अंतर्गत सगळ्यांचा अंतर्गत काहीतरी हितसंबंध असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आता लहान तुमचं यापुढे आंदोलन स्वरूप काय राहणार आहे?
यावेळेस जर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत हां आता तिसरं चौथं आमचं जे आंदोलन आहे, यावेळेस जर काही दखल घेतला नाही तर आम्ही भारतीय स्टेट बँकेतले सर्व खाती बंद करायला आम्ही पाठपुरावा घेऊ, सर्व नागरिकांना जागरूकता निर्माण करू. भारतीय स्टेट बँकेतील सगळं व्यवहार आम्ही ठप्प करण्याचा पुरेपूर मार्गाचा वापर करूया.